Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
Kankavli तालुक्यातील वायंगणी गावच्या विकास कामांसाठी आमदार नितेश राणे तसेच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून भरघोस निधी मंजूर करण्यात आला. या विकास कामांचे भूमिपूजन आमदार नितेश राणे यांच्या शुभहस्ते नुकतेच संपन्न झाले. दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षात वायंगणी गावासाठी आमदार नितेश राणे व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सरपंच अस्मी प्रशांत लाड यांनी मागणी केलेल्या कामांना मोठ्या प्रमाणावर गावच्या विकासासाठी निधी मंजूर केला होता. यात वायंगणी गावची ग्रामपंचायत कार्यालय छोटेसे असल्याने नवीन ग्रामपंचायत कार्यालय मंजूर करून ग्रामपंचायत कार्यालय उभारणीसाठी व विस्तारीकरण करण्यासाठी एकोणीस पॉईंट पन्नास लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला. तसेच ग्रामपंचायत वायंगणी गावठणवाडी तामणकरवाडी ग्रामा सतरासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून पंचवीस लक्ष व बजेटमधून वीस लक्ष असे एकूण पंचेचाळीस लक्ष रुपयांचा निधी मंजूर झाला. संभाजी बाने घर ते ओहोळकडे जाणारा रस्तासाठी तीन लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला. अशा एकूण सदुसष्ट पॉईंट पन्नास लक्ष रुपयांच्या निधीच्या कामांचे आज भूमिपूजन करण्यात आले. वायंगणी गावांसाठी प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार नितेश राणे यांचे आभार व्यक्त केले. यावेळी सरपंच अस्मी लाड यांनी आमदार नितेश राणे यांना शिवप्रतिमा देऊन ग्रामस्थांच्या वतीने सत्कार केला. यावेळी उद्घाटन प्रसंगी सरपंच अस्मी लाड, उपसरपंच प्रताप फाटक, माजी वित्त व बांधकाम सभापती बाळा जठार, माजी सभापती दिलीप तळेकर, पंचायत समिती सदस्या तृप्ती माळवदे, भाजपा शक्ती केंद्र प्रमुख सूर्यकांत भालेकर, बूथ अध्यक्ष श्रीकृष्ण बाने, प्रमोद जाधव, सदस्य संभाजी बाने, सदस्या शमिका सुतार, वायंगणी सरपंच अस्मी लाड, उज्ज्वला लाड, वनिता सुतार, भारती परब, भाग्यश्री बाने तसेच इतर सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच वायंगणी गावचे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित होते. अस्मिता गिडाळे, kokan now, Kharepatan.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडी.